गोसी टोम्पे महाविद्यालय येथे सैनिक फेडरेशनतर्फे जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना बोलवण्यात आले. या कार्यक्रमाला चांदूर बाजारमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात पाहण्यासाठी गर्दी जमवली. यामध्ये सर्व माजी सैनिकांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन माजी सैनिक धीरज सातपुते, पश्चिम विदर्भ उपाध्यक्षतर्फे यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. आयोजन करण्यामागे उद्देश चांदूर बाजारमधील जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी आर्मीमध्ये गेले पाहिजे, कुठल्या का होईना आपल्या देशातील नागरिकांची सेवा केली पाहिजे, त्यासाठी काय केले पाहिजे या अनुषंगाने चांदूर बाजारमध्ये आयोजन करून विद्यार्थी प्रेरित झाला पाहिजे, यासाठी ब्रिगेडियर सुधीर सावंत यांना बोलवण्यात आले.
इन्फंट्री 6 मराठा इन्फंट्रीचा एक सैनिक आहे आणि त्या अनुषंगाने नोकरीच्या काळामध्ये मला अनेक अनुभव आले. ते अनुभव विद्यार्थ्यांशी शेअर करणं फार महत्त्वाचं, कारण विद्यार्थी शिकत असतात आणि सत्य माहीत नसतं. आता काश्मीरमध्ये काय चाललंय कोणालाच माहीत नाही, पण ते काय.
व या कार्यक्रमाला सैनिक फेडरेशनचे मोठे योगदान देऊन आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार देशमुख यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय टोम्पे, तर उद्घाटन म्हणून सुनील खराटे, शिवसेना जिल्हाप्रमुख, तर प्रमुख पाहुणे म्हणून DS Nimbalkar, Ratnakar Charde, माजी सैनिक अविनाश कोठाडे, संस्थापक अध्यक्ष जिजाऊ बँक डॉक्टर राजेंद्र रामटेके, प्राचार्य टोम्पे महाविद्यालय गजानन कोरे, जय जवान जय किसान संघटना आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन भारत मातेचे पूजन करून करण्यात आले. या व्याख्यानाला पाहण्यासाठी जिल्ह्यातील आजी माजी सर्व सैनिकांनी उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमाला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी माजी सैनिक धीरज सातपुते यांची टीम यशस्वीरित्या पार पाडून आयोजन केले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.